पुढील चोवीस तासात राज्यात वेगवेगळ्या भागात रिमझिम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेला आहे. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार मराठवाडा विभागात पुढच्या तीन दिवस नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यात, तर दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड व बीड जिल्ह्यात, तर दिनांक वीस ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मुंबईत गेल्या चोवीस तासात काही ठिकाणी हलक्या पावसाची नोंद झाली आहे. ठाणे, मुंबई, नवी मुंबईसह कल्याण डोंबिवलीमध्ये पावसाची रिमझिम पाहायला मिळाली आहे. पुढील चोवीस तासात शहर आणि उपनगरात आकाश अंशतः ढगाळ राहून हलक्या पावसाची शक्यता आहे.